नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. चिकलठाणा येथील हॉटेल निवांतचे संचालक अंकुश दहीहंडे पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, मित्र मंडळींनी सहभाग नोंदवून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गोशाळा येथे गायींना चाराही वाटप करण्यात आला व तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा उपक्रम साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांनी त्यांना शुभेच्छेचा वर्षाव केला होता.
राहणार चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर. आज आमचे मित्र अंकुश पाटील दहीहंडे यांचा वाढदिवस. प्रथम मी यांना वाढदिवसाच्या माझ्या व माझ्या परिवाराच्या व चिकलठाणा नगरीतील सर्व रहिवाशांच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या अशा हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आमचे मित्र आज यांच्या वाढदिवसाची सुरुवात महावीर जैन गौशाळा चिकलठाणा इथे चारा वाटप करून गौमातेचे आशीर्वाद घेऊन सुरुवात झाली. त्यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच चिकलठाणा बस स्टॉपवर केक कापून वगैरे सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर हॉटेलमध्ये मित्रपरिवारांना भेटून शुभेच्छा देत आहे. आम्ही पण आत्ता त्यांना हॉटेलमध्ये शुभेच्छा देण्याकरता आलो. हॉटेल निवांतचे सर्वासर्वे व संचालक आहेत ते व आमचे खूप जवळचे मित्र आहे ते. त्यांना वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा देतो मी की या हॉटेल निवांतच्या कमीत कमी माझ्या वतीने 5 शाखा या पंचकृषीत हो अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहे.
सरांचा कितवा वाढदिवस आहे?
सरांचा वाढदिवस 36, 36.
आपल्या सर्वांचे परिचित असलेले लाडके अंकुश पाटील दहीहंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, त्यानंतर आपले गावकरी मंडळी सर्व आपण इथं जमा झालेलो आहोत. आपण त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा आणि त्यांच्या हातून समाजसेवा घडो. त्यानंतर त्यांचं पुढील वाटचालीस जे नवीन त्यांचा उद्योग आहे आत्ता हॉटेल निवांत, याच्यामध्ये त्यांना यश भरभराटीचं यश मिळो. त्यानंतर त्यांचं आरोग्य व्यवस्थित, त्यानंतर पुन्हा त्यांच्यामधील जे गट्स आहेत समाजसेवेचे ते बी त्यांना मी असं सांगतो की गोरगरिबांची त्यांच्या हातून सेवा घडो. यानंतर पुन्हा पुढील वर्षी अजून काहीतरी मोठा चांगला त्यांच्या हातून एक सामाजिक कार्यक्रम घडो आणि सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही आलात यानिमित्त.